साहेब म्हणजे महाराज साहेब होते, बाबा होते. आणि मेळाव्यामध्ये आपण आपल्या सगळ्या लोकांना, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक उत्साह किंवा प्रोत्साहन देण्यासाठी महाराज साहेबांनी सांगितलं, बाबांनी सांगितलं की आपल्याला पुन्हा कामाला लागलं पाहिजे. आणि जे काही 30-35 वर्षामध्ये महाराज साहेब असेल, बाबा असेल, पिठोबाच्या सर्वांनी, आपण सर्वांनी जे काही कष्ट घेतले आणि हा तालुका उभा केला आहे, तो तालुका आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला विरोधकांच्या ताब्यामध्ये जर चुकून जर गेला एक एक संस्था, तर या तालुक्याचं पुन्हा नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासाठी आपल्याला आपण सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी, सर्व प्रमुख मान्यवरांनी कारखाना निवडणूक आहेच, त्याला तर आपल्याला काम करावं लागेलच, परंतु इथून पुढे येणाऱ्या सगळ्या इलेक्शनमध्ये आपल्याला अधिक सक्रियपणे राहून, आणि आणखी मला एक सांगायचं आहे की दुसरं, आपण आता दौरे सुरू केलेत, पण आजही भाजपची काही लोक आहेत किंवा आता भाजपमध्ये गेलेले किंवा राष्ट्रवादी पक्षामध्ये, त्यांचं रोज सातत्यानं एक प्रयत्न चालू आहे किंवा आपले जे काही कट्टर कार्यकर्ते आहेत, आपले कट्टर नेते आहेत, त्याही लोकांच्या अजून जात आहेत. तर त्यांचा मला सांगायचं की त्यांचा प्रयत्न अजून चालू आहे. रोज कुणाच्या तरी घरी जाऊन बसायचं, कुणाच्या तरी संपर्कामध्ये त्यांना फोन करायचा, कॉन्टॅक्ट करायचा, आमिष दाखवायचे, रोज त्यांचं चालू आहे. माझं आपल्याला एकच म्हणणं की आपण आता गाफील न राहता, आता आपला जो काही पराभव झाला त्याला इतर काय बऱ्याच गोष्टी आहेत, पण हे कारण आपल्याला कबूल करावं लागेल की आपला गाफीलपणा हे आपलं एक कारण आहेच, त्यामध्ये आपल्याला नाकारून चालणार नाही. हे सगळ्यांचा, आमच्या सहित सगळ्यांचा तुमचा थोडासा गाफीलपणा आपल्याला नडला आणि त्यामुळे आपला पराभव झाला, हे कारण आहे. त्यासाठी आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये गाफील न राहता आपल्या गावागावातल्या प्रमुख सर्व मान्यवरांनी, आता आपल्या सर्वांची जबाबदारी, आपले दोन दोन गट आहेत, ते पहिले आपल्याला काही केल्या मतभेद आपल्याला संपवू लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. आणि जे काही गावाचं नेतृत्व करतायत त्या सर्वांना माझी विनंती की आपल्याला सगळ्यांना सभावून बरोबर घ्यावंच लागेल. गावात जे जे काय नाराज असतील, काय आपल्यावर नाराज असतील, काय कोणा इतर कोणावर नाराज असतील, ते सगळं आपल्याला संपवावं लागेल. आणि त्या सगळ्यांना गावातल्या बरोबर घेऊन आपल्याला त्यांच्याशी संपर्क साधून रोज एका वाडी वस्तीवरती जाऊन रोज काही आपण घर जसं आता बाबा तालुक्यातल्या गावं करतील तसं आपलं सुद्धा काम आहे की आपल्या गावातली काय घरं आपण करायची किंवा आपल्या गावातली काही वाडी वस्त्या त्या प्रत्येकानं जर केल्या रोजच्या संपर्क साधून तिथले काय प्रश्न, तिथल्या अडचणी समजून घेतल्या आणि त्याप्रमाणे आपण जर या पुढच्या काळामध्ये आपण जर गेलो तर निश्चितपणे आजही जनता ही महाराजसाहेबांच्या बाबांच्या पाठीशी आहे, त्यामध्ये कुठे कसल्यामध्ये दुमत नाही, सामान्य जनता आहेच. परंतु इलेक्शनच्या काळामध्ये जे काय आमिष असतात, इतर सर्व गोष्टी असतात, त्याला काही लोक बळी पडले, याचा अर्थ जनता त्यांच्यासोबत गेले असं नाही.
त्यामुळे जनता आपल्यासोबत आहे. सामान्य जो माणूस विचार करतो तोही माणूस आपल्या महाराज साहेबांच्या बाबांच्या सोबत आहे. त्यामुळे आपल्याला काळजी करायची कारण नाही. फक्त आपल्याला गाफील न राहता आपल्याला पुढच्या काळामध्ये अधिक सक्रियपणे काम करून पुन्हा एकदा हा तालुका आता येणारी पहिली इलेक्शन कारखाना मला वाटते. त्यामुळं आता आपल्या सगळं लक्ष आता कारखान्यावर बैल लागलं पाहिजे. नंतर मग ते ग्रामपंचायत सुद्धा काही दिवसामध्ये लागतील. आता मतदार यादी प्रश्न झाल्या, एप्रिलमध्ये काही लागतील. त्या त्या ठिकाणी ग्रामपंचायत आणि आता कारखाना इलेक्शन हे केंद्रित केंद्रित करून त्यावर लक्ष देऊन आपापल्या गावामध्ये जे काही समाज असेल, चार समाज असू द्या, त्या ठिकाणी जाऊन त्यांना भूमिका पटवून कारखाना कसा 20 वर्ष 22 वर्ष चांगला चालवला आहे आणि त्यामुळे हे लोकांना सर्व सांगून जे काय लोक निगेटिव्ह बोलतील काय, तुमच्याकडे टोळी येते का, तुमच्याकडे हे होतं का, असं काही ते सांगणार कारण त्याला आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला सगळ्यांना सांगून समजून सांगून आपल्याला आपली भूमिका महाराष्ट्राची भूमिका पटवून देऊन हा कारखाना कसा महाराष्ट्राच्या ताब्यात राहणं योग्य आहे, तालुक्या हिताचं आहे, ते आपल्याला पटवून द्यावं लागेल. त्यासाठी काम करावं एवढी आपल्या सर्वांना मी विनंती करतो.